अरे जोश तर दिसला पाहिजे, हात वर करून जय ओबीसी. आज गोंदिया सकल ओबीसी समाजाच्या माध्यमातून हा आयोजित हा भव्य मोर्चा आणि मी सगळ्यांना हे जितकेही आज या मोर्चाच्या पाठीमागे जितकेही लोक होते त्यांना त्यांचं फार फार आभार मानतो की त्यांनी नुसतं आज गोंदियातल्याच ओबीसीला नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या ओबीसीला जागा करण्याचं काम केलेलं आहे. आणि निश्चितच याच्या मागे अनेक लोक आहेत, पण प्रामुख्याने या सगळ्या मोर्चाच्या सुरुवात करणारे माझे मित्र बबलूभाऊ कटरे, माझे बंधू अमरभाऊ वराडे, मनोजभाऊ मेंढे, खोमेंद्रजी कटरे आणि सर्वात मंचावर उपस्थित सर्व संघटनेचे ओबीसी संघटनेचे सर्व पदाधिकारी आणि इथे उपस्थित मोठ्या संख्येने उपस्थित सर्व आपल्या जिल्ह्याचा आणि विशेष करून ओबीसी समाजाचा अनेक वर्षापासून प्रतिनिधित्व करणारे विजयभाऊ वडेट्टीवार असतील किंवा बाकी सगळे दोन्ही खासदार साहेब असतील आणि विजयभाऊ विनोद भाऊ रहांगडाले असतील आणि सगळेच इथे उपस्थित माझे बंधू भगिनींनो मित्रांनो, एक माझी जी सुरुवात आहे ती ओबीसी चळवळीपासून सुरुवात झालेली आहे. आणि इथे मी अनेक लोक बोलले की तुम्ही सरकारच्या वतीने इथे बोला. मी म्हटलं मी इथे सरकारच्या वतीने आलो नाही आहे, मी ओबीसी आहे म्हणून ओबीसीच्या वतीने इथे आलेलो आहे. आणि मागील दोन हजार चार दोन हजार पाच पासून मी सातत्याने ओबीसी चळवळीत काम करतोय. सातत्याने ओबीसी कार्यकर्ता म्हणून इतक्या वर्षापासून अनेक आंदोलनं, अनेक मोर्चे मी सहभाग घेतले. मी दोन हजार सोळा मध्ये विधान परिषदेवर आपल्या गोंदिया भंडाऱ्यातून निवडून आलो. त्यावेळेस शपथविधी झाल्यानंतर मी सगळ्यात पहिला जर काही म्हटलं असणार, जे ओबीसी म्हणून आपली शपथविधी घेणारा मी आमदार आहे, आणि मी पहिले म्हटलं की मी इथे आमदार फक्त ओबीसी समाजाचे प्रश्न मांडण्याकरता झालो आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्याकरता, शेतमजुरांचे प्रश्न मांडण्याकरता इथे झालेलो आहे. आणि म्हणून सातत्याने ओबीसी समाजासाठी नेहमी लढत आलेलो आहे. मागे ज्यावेळेस दोन हजार सोळा नंतर दोन हजार सतरा पासून मराठा समाजाचं आंदोलन सुरू झालं, त्यावेळेस सगळ्यात पहिले या मराठा समाजाला विरोध करणारा मी होतो. आणि त्यावेळेसही मी म्हणत होतो, त्यावेळेस आपले अनेक ओबीसी बांधव, अनेक कुणबी बांधव त्या मराठा समाजाच्या, सकल मराठा समाजाच्या आंदोलनात गेले होते. त्यावेळेस मी सगळ्यांना सांगत होतो की या मराठा समाजाला शेवटी हे आरक्षण आपल्याच पोटावर हिस्सा घेणार आहे, आपल्या हाताचा घास हे हिसकणार आहे. त्यावेळेस कुणी माझा विश्वास केला नाही आणि सातत्याने या सगळ्या विषयाचा जर विरोध जर कोणी करता, मी सातत्याने बबलू कटरेंना माहित आहे, अमरभाऊ वराडेंना माहित आहे, ठाकरेजींना माहित आहे, विजयभाऊ वडेट्टीवार यांना माहित आहे. आणि ज्यावेळेस जरांगे पाटील पहिल्यांदा आंदोलन केलं त्यावेळेसही मी ही ठळक भूमिका घेतली होती. मीडिया समोर सर्व चॅनलमध्ये सांगितलं होतं की आम्ही मराठ्यांना ओबीसी मध्ये आरक्षण मिळवू देणार नाही, काही झालं तरी.
मग त्यानंतर त्यांनी सुरुवात केलं. पहिले मराठ्यांनी सुरुवात केलं की मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण द्या, आम्हाला त्याचा विरोध नव्हता. आम्हाला मराठ्यांना वेगळं आरक्षण मिळालं असतं त्याचा बिलकुल विरोध नव्हता. पण ओबीसीच्या हिस्स्यात सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षणामध्ये एक टक्काने पाव टक्काही आम्हाला कोणाला हिस्सेदार करायचं नव्हतं. त्यानंतर या मराठ्यांनी सुरू केलं की मराठ्यांना सरसकट कुणबीचे सर्टिफिकेट द्या किंवा मराठ्यांना सरसकट तुम्ही ओबीसी मध्ये आरक्षण द्या, याचा विरोध पहिल्या दिवसापासून. ज्यावेळेस जरांगे पाटील आता मुंबईचं आंदोलन सुरू केलं त्यावेळेसही सगळ्यात पहिला विरोध करणारा, मीडिया चॅनलवर त्याचा विरोध करणारा मीच होतो. आणि या दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला जी आर निघाला. त्यानंतर त्यामध्ये हैदराबाद गॅजेटियर मधील नोंदणी विचारात घेऊन मराठा समाजाच्या व्यक्तींना कुणबी, त्यात पहिले होतं मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना कुणबी किंवा मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र देण्याची कार्यपद्धती विहित करण्याबाबतचं. आणि त्यानंतर रातोरात तो जी आर बदलला, जी आर मधला एक शब्द काढला आणि ते समाजाच्या व्यक्तींना लिहिलेलं आहे, म्हणजे पात्र नाही. आणि म्हणून या जी आर मधला संभ्रम निर्माण झालेला आहे. पण मी तुम्हाला सांगितलंय, मला जितका मी वाचला हा जी आर, जितके मी अभ्यास केला, मला असं काही वाटत नाही की कोणाला आरक्षण मिळणार. पण आज मी इथे येत असताना ज्यावेळेस मी काल मुंबईला होतो, अनेक लोकांचा मला फोन आला की तुम्ही इथे उपस्थित झाले पाहिजे. आणि मी ज्यावेळेस इथे आलो येत असताना मी मराठवाडाचे जे संभाजीनगरचे जे डिव्हिजनल कमिशनर विभागीय आयुक्त आहेत त्यांना फोन करून सगळ्या याद्या मागवल्या की किती हे दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून कालपर्यंत म्हणजे वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत या अठरा दिवसात किती लोकांनी अर्ज केले आणि किती लोकांना प्रमाणपत्र भेटलं. तर पस्तीस लोकांनी अर्ज केले आणि सतरा लोकांना प्रमाणपत्र भेटलं. त्यानंतर त्या जी आर मध्ये मी सुद्धा माहिती घेतली, देतो मी उत्तर देतो. आणि त्यानंतर याच प्रमाणात मी एक तुम्हाला सांगतो की हे जे आरक्षण आहे ते आमच्या बापाने आपल्याला दिलेलं आहे. हे आरक्षण डॉक्टर परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने आम्हाला दिलेलं आहे. हे आरक्षण डॉक्टर पंजाबराव देशमुखांनी आम्हाला दिलेलं आहे. आणि म्हणून या आरक्षणाला कुणालाही हिस्सेदारी होऊ देणार नाही. पण मी अनेक लोकांसोबत चर्चा केली. आता इथे बसून मी विजयभाऊंसोबत चर्चा करत होतो. विजयभाऊ आणि मी या जी आरच्या संदर्भात चर्चा करत होतो आणि विजयभाऊंनी दोन तीन मला शब्द किंवा शब्दरचना सांगितले की या चुकीचे आहे. निश्चितच विजयभाऊ, मी माननीय मुख्यमंत्री साहेबांसोबत बोलून या संदर्भातला नुसतंच आपण लोकप्रतिनिधी नाही प्रतिनिधी नाही तर या मोर्चाचे जे प्रमुख प्रतिनिधी आहेत यांची एक बैठक लवकरात लवकर मुख्यमंत्री साहेबांसोबत घडवून देईल आणि या जी आरचं रद्द करण्याची ही आपली मागणी पूर्ण करण्यासाठी मी पुरेपूर प्रयत्न करणार. आणि या जी आरचा गैरफायदा किंवा एखाद्याला न्याय करण्यासाठी दुसऱ्यावर अन्याय करू देणार नाही, हे मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो. आणि या जी आर मध्ये मुळे जर उद्या ओबीसी समाजाचं नुकसान होत असणार तर पहिले मी ओबीसीचा पोरगा आहे, पहिले मी शेतकऱ्याचा पोरगा आहे. या जी आरच्या विरोधात, सरकारच्या विरोधात मोर्चा काढायला मी मागे पुढे पाहणार नाही. आणि इथे जितकेही माझे बंधू हा लढा देत आहे या सगळ्यांच्या खांद्याला खांदा लावून या जी आरच्या विरोधात निश्चितच लढणार. पण एक मीटिंग या आठवड्यात माननीय मुख्यमंत्री साहेबांकडे लावून याच्यामध्ये काय दुरुस्ती करा, मला विजयभाऊने सांगितलं ज्या ज्या दुरुस्ती, विजयभाऊंचा या संदर्भात चांगला अभ्यास आहे, कारण मला मी आणि विजयभाऊ मागच्या दहा पंधरा वर्षापासून सातत्याने, भले आम्ही दोघंही वेगवेगळ्या पक्षात आहे, पण नेहमी ओबीसीच्या विषयांसाठी आम्ही लढत आलेलो आहे. विजयभाऊ ओबीसी मंत्री असताना विजयभाऊने अनेक चांगले कामं केले, पण आज विजयभाऊंचा माझ्यापेक्षा थोडासा अभ्यास जास्तच असणार आणि विजयभाऊंनी ज्या ज्या त्रुट्या मला या जी आर मध्ये सांगितल्या त्या बदलून देण्याची जबाबदारी घेतो. आणि या संदर्भात मी बैठक लवकरात लवकर मुख्यमंत्री साहेबांसोबत घेण्यासंदर्भातलं मी तुम्हाला आश्वस्त करतो. आणि त्यानंतरही तुम्ही समाधानी झाले नाही, माझे भाऊ बंधू भगिनी समाधानी झाले नाही, तर तुमच्या सोबत बसून उपोषण करण्याची माझी तयारी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ओबीसी.
धन्यवाद.